तर संतोष देशमुख हत्या प्रकरण हे अजूनही सुरूच आहे, पण अशात बीड जिल्ह्यातून आणखीन एक धक्कादायक प्रकरण समोर आलेले आहे. खरं तर खंडणी प्रकरणात तुरुंगात असलेल्या वाल्मिक कराडचे व्हिडिओ बघितले म्हणून अशोक मोहिते नावाच्या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. त्याची प्रकृती चिंताजनक असून त्याला आता लातूर येथील हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. तर मग अशात नेमके प्रकरण काय, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर हे प्रकरण आहे केज तालुक्याच्या कर्नळी गावातील अशोक शंकर मोहिते असं पीडिताचं नाव असून त्याच्या मोबाईलवर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित बातम्या तो पाहत होता. तर याच दरम्यान वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप हे त्या ठिकाणी आले आणि वाल्मिक अण्णाच्या बातम्या का पाहतोस असा त्यांनी त्याला जाब विचारला. तर या दोघांनीही मग अशोक मोहितेला शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण केली. यापुढे जर मुंडे साहेबांच्या आणि वाल्मिक अण्णाच्या बातम्या आणि व्हिडिओ हे पाहिले तर तुझं पण संतोष देशमुख करू अशी धमकीसुद्धा त्यांनी दिलेली. तर मग या प्रकरणी जखमी तरुणावर रुग्णालयात उपचार सुरू असून धारूर पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर मग आता बीडमध्ये आधीच जातीय तणाव निर्माण झाला असताना पुन्हा अशा प्रकारच्या घटना सातत्याने घडताना दिसतात. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अशा असामाजिक घटकांवर पोलिसांनी नियंत्रण आणावं अशी मागणी आता सर्व स्तरावरून केली जाताना दिसते. दरम्यान संतोष देशमुख यांच्या हत्येला आता 2 महिने हे होतात ते, पण अजूनही कृष्णा आंधळे नावाचा आरोपी हा फरार आहे. ज्यात खरं तर धमकी देत या तरुणास मारहाण करणारे हे दोन्ही आरोपी पाहिले तर कृष्णा आंधळेचेच मित्र होते. तर या गंभीर मारहाणीमध्ये तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून 8 टाके पडल्याची माहिती समोर येते. मारहाणीनंतर अशोक मोहिते याला अंबाजोगाईमधून लातूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं. तर आता धारूर पोलीस ठाण्यात आरोपींवर गुन्हा दाखल झाला असून आरोपींच्या शोधासाठी पथकसुद्धा रवाना करण्यात आलेले. दरम्यान अशोक मोहिते या तरुणास मारहाण केल्यानंतर कृष्णा आंधळे याचे दोन्ही मित्र आरोपी वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप हे दोघेसुद्धा अद्याप फरार आहेत. दरम्यान या मारहाण प्रकरणातील या दोन्ही आरोपींनी काल कृष्णा आंधळे याच्या वाढदिवसानिमित्त स्टेटससुद्धा ठेवलं होतं. ही संपूर्ण घटना घडल्यानंतर या आरोपींच्या अटकेसाठी धारूर पोलिसांचं एक पथक त्यांच्या मागावर आहे. तर मग या आरोपींवर पुढे काही कारवाई होते हे पाहण्यासारखं आहे. दरम्यान तुमचं या घटनेवर काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूरक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.